कोल्हापूरमध्ये विना अनुदानित शाळा कृती समितीच्या धरणे आंदोलनाचा आज 45वा दिवस आहे. शाळांना वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश काढण्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू आहे. विना अनुदानित शिक्षकांचं 11 दिवस आमरण उपोषण, तरी देखील शासनाने याची दखल घेतली नसल्याचा आरोप केला जातोय. शिक्षक आंदोलनामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे 3-13 वाजल्याचा आरोप देखील केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण मस्के. प्रवीण, कोल्हापूरमध्ये विना अनुदानित शाळा कृती समितीचं 45 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर शिक्षकांचं देखील 11 दिवसांपासून उपोषण सुरू आहे, मात्र सरकारचं अजिबात याकडे लक्ष नाही.
ऑगस्ट पासून कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर विनाअनुदानित शिक्षकांचं वाढीव टप्प्यासाठी आंदोलन सुरू आहे. मात्र त्यानंतर शासन दखल घेईल असं वाटलं, शासनाने त्यानंतर आमरण उपोषण देखील केलं. मात्र अद्याप शासन मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय घेऊ अशी वारंवार चालढकल करत असल्यामुळे गेले 45 दिवस शिक्षकांचं आंदोलन बेमुदत सुरू आहे. शिक्षक आता म्हणतायत की आम्ही कोणतं आंदोलन केल्यानंतर सरकारला जाग येईल आणि शिक्षकांकडून वारंवार आमरण उपोषण, रस्त्यावर वेगवेगळे आंदोलन करून देखील शासनाला जाग येत नाही, हे दुर्दैव असल्याचं त्यांची भावना व्यक्त करत आहेत.
नक्कीच प्रवीण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.